नमस्कार मित्रांनो मित्रांनो उद्या होणाऱ्या भविनी दिवसच्या निमसोड या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर नक्की कोणत्या गटात पळणार व वेगाचा शेवट सर्जा उद्या आला तर नक्की कोणत्या गटात पळणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, मोहिल शेठच्या नावाने गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक दोनवरती एक चिठ्ठी, तसेच मित्रांनो गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक एकवरती एक चिठ्ठी, अशा दोन चिठ्ठ्या बकासूरच्या नावाने निघाल्या आहे. तर मित्रांनो, या दोन चिठ्ठ्यामध्ये आपल्याला बकासूर नक्कीच पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, वेगाचा शेवट अभिजित भैया पवार यांचा सर्जा याच्यासुद्धा नावाने गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक चारवरती एक चिठ्ठी निघाली आहे. तर मित्रांनो, सर्जा जर आला तर गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक चारवरती आपल्याला पळताना दिसू शकतो. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्याला उद्याच्या मैदानातील अपडेट लवकर मिळतील. धन्यवाद.